नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपले राजकीय अपडेट या मराठी यूट्यूब चॅनलवर. संपूर्ण महाराष्ट्रासाठी सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात दहा धडाकेबाज निर्णय, मोठी आनंदाची बातमी. वीस मार्च गुरुवार काही मिनिटांपूर्वीच्या या बातम्या आहेत मित्रांनो. तर या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. पहिली सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी, महाराष्ट्रातील नागरिकांसाठी एक आनंदाची बातमी समोर येत आहे. राज्याला आता आणखी एक महामार्ग मिळणार आहे. खरं तर मुंबई ते नागपूर या दरम्यान समृद्धी महामार्गाचे काम आता अंतिम टप्प्यात आहे. अशातच आता महाराष्ट्राला आणखी एक सहा पदरी महामार्गाची भेट मिळणार असल्याचे वृत्त समोर आले आहे. मिळालेल्या माहितीनुसार हा नवा महामार्ग जे एन पी ए पोर्ट जवळील पागोटे गावातून सुरू होऊन मुंबई पुणे महामार्ग येथे संपणार आहे. या प्रकल्पासाठी चार हजार पाचशे कोटी रुपयांचा खर्च केला जाणार आहे. त्यानंतर राज्यातील सर्व शाळांसाठी महत्त्वाची बातमी. राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषदेने दिलेल्या वेळापत्रकानुसार राज्य मंडळाच्या सर्व शाळांमधील इयत्ता पहिली ते नववीच्या विद्यार्थ्यांची अंतिम सत्र परीक्षा आठ ते पंचवीस एप्रिल दरम्यान चालणार आहे. त्यांचा निकाल एक मे रोजी जाहीर होईल आणि पहिलीच्या विद्यार्थ्यांचे प्रवेश दोन मे पासून सुरू होतील. चालू शैक्षणिक वर्षातील नियोजित उन्हाळा सुट्ट्या देखील द्याव्या लागणार आहेत. त्यामुळे दोन हजार पंचवीस सव्वीसचे शैक्षणिक वर्ष पंधरा जून पासूनच सुरू होईल अशी माहिती अधिकाऱ्यांनी दिली. त्यानंतर महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. महाराष्ट्र सरकारच्या महसूल विभागाने राज्यभर जिवंत सातबारा मोहीम सुरू करण्याचा निर्णय घेतला आहे. या मोहिमेचा उद्देश मयत खातेदारांची नावे सातबाऱ्यावरून काढून त्यांच्या वारसांची अधिकृत नोंदणी करणे आहे. मृत व्यक्तींच्या नोंदी शेतजमिनीच्या खरेदी, विक्री आणि कर्ज प्रक्रियेमध्ये अडचणी निर्माण करतात. त्यामुळे या उपक्रमामुळे कायदेशीर अडचणी कमी होऊन प्रक्रिया सुलभ होईल. त्यानंतर महाराष्ट्रातील पर्यटकांसाठी महत्त्वाची बातमी. अठरा मार्च दोन हजार पंचवीस पासून माथेरान बेमुदत संप सुरू होता. पर्यटकांची फसवणूक थांबवण्यासाठी माथेरानकर एकवटले आणि त्यांनी माथेरान बंदची हाक दिली होती. अखेर माथेरान बंद मागे घेण्यात आला. आमदार महेंद्र थोरवे यांनी माथेरानला भेट देऊन संघर्ष समितीचे कार्यकर्ते आणि प्रशासन यांची एकत्रित बैठक बोलावली. या बैठकीत समितीने मांडलेल्या मुद्द्यांवर सविस्तर चर्चा झाली. या संदर्भात एक नियमावली तयार करण्याचा निर्णय झाला. यासाठी विविध संघटनांचे प्रतिनिधी असलेली समिती गठीत करून निर्णय घेतले जातील असे सर्वानुमते ठरले. त्यानंतर माथेरान बंद मागे घेण्यात आला आहे. त्यानंतर हवामानासंदर्भात महत्त्वाची बातमी. दक्षिणेकडून पश्चिम बंगालच्या खाडीतून आणि गुजरातच्या दिशेनं अशी तीन सायक्लोनिक सर्क्युलेशन एकाच वेळी तयार झाली आहेत. तेथे चक्रीवादळासारखी स्थिती निर्माण झाली असून हवामानात वेगानं बदल होत आहेत. मुंबई, ठाणे, नवी मुंबई आणि उपनगरात सूर्य अक्षरशः आग ओकत आहे. धुळे, नंदुरबार, जळगाव जिल्ह्यात आज विजांच्या कडकडाटासह हलक्या स्वरूपाचा पाऊस पडेल असा अंदाज वर्तवला जात आहे. बुलढाणा, भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया, नागपूर, वर्धा, वाशिम, यवतमाळ या जिल्ह्यांमध्ये वादळी वाऱ्यासह मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला आहे.